रस्त्याचे काम त्वरित चालू करा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करू. करमाळा तालुक्यातील खांबेवाडी येथील करमाळा ते माळवाडी सुपनवर वस्ती, चव्हाण वस्ती या रस्त्याच्या ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी भाजप किसान मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस अण्णासाहेब सुपनवर यांनी केली आहे. या रस्त्याच्या कामाला गेल्या एक वर्षांपूर्वी मंजुरी मिळाली असून या रस्त्याचं काम सुद्धा चालू केलंय, परंतु कुठे माशी शिंकली आणि काम बंद पडले. करमाळा ते माळवाडी, सुपनवर वस्ती, चव्हाण वस्ती, घारगाव वस्ती, निलजच्या काही वस्त्या व माजी आमदार माननीय जयवंतराव जगताप साहेब यांची सुद्धा याच रस्त्याने ये- येणे जाणे आहे. त्यांच्या बंगल्यापासून हा रस्ता जात असल्यामुळे त्यांनाही या रस्त्याची गरज आहे. रासकर दगडे शिंदे शिवसेनेचे शहर उपप्रमुख राजेंद्र काळे यांची सुद्धा वस्ती या रस्त्यावरच आहे. शाळकरी मुलांना जीव मुठीत घेऊन या रस्त्याने ये जा करावे लागते. अनेक प्रवाशांना हात पाय गमवावा लागलेले आहे. अनेक ग्रामस्थांचे अपघात या रस्त्यावर झालेले आहेत. जर आठ दिवसांमध्ये रस्त्याचं काम चालू न झाल्यास करमाळा बायपासच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुपनवर यांनी दिलाय. यावेळी शिवसेना शहर उपप्रमुख राजेंद्र काळे, सोमनाथ झिंजाडे, सुधीर झिंजाडे, संतोष झिंजाडे, तुळशीराम झिंजाडे, मोहन कांबळे, नाना शिंदे, मच्छिंद्र शिंदे, धनंजय शिंदे, विठ्ठल रासकर, रमेश इंदुरे, शंकर रासकर, विनायक रासकर, अनिल रासकर, बाळासाहेब चव्हाण, नवनाथ चव्हाण, लखन जाधव, विरांशी जाधव, भाऊ काळे, धनंजय काळे आदी जण ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.